तुम आगे बढ़ो, शेखर भाऊ तुम आगे बढ़ो. अरे कोण आला रे, कोण आला? वाघ आला. कोण आला रे, कोण आला? माण खटावचा वाघ आला. कोण आला रे, कोण आला? शेखर भाऊ तुम आगे बढ़ो.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे माणमध्ये दाखल होत असल्याच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांची राष्ट्रवादीतून मोठ्या प्रमाणात गळती सुरू आहे. गोरेबंधूंकडे गावोगावच्या कार्यकर्त्यांचा प्रवेशाचा ओघ सुरू असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीत निवडणुकीमध्ये चांगलीच रंगत आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माण मतदारसंघात मोठी उलथापालथ होत आहे. शिवसेना उबाठा गटाच्या संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा देऊन शेखर गोरे यांनी बंधू आमदार जयकुमार गोरेंना पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे भाजपच्या मतदारांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याची चर्चा सुरू आहे. याउलट राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवार ठरवताना झालेली दमछाक व नेत्यांमधील दुफळी यामुळे राष्ट्रवादीमधील बेदिली लोकांसमोर आली. याचाच परिपाक म्हणून कार्यकर्ते नाराजी व्यक्त करत असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. राष्ट्रवादीसह विविध पक्षातील कार्यकर्त्यांची गोरेबंधूंकडे मोठी इन्कमिंग सुरू झाली आहे. ऐन निवडणुकीच्या काळातच आणि पक्षाध्यक्ष शरद पवारांच्या दौऱ्यादिवशीच राष्ट्रवादीतून होत असलेली कार्यकर्त्यांची गळती आमदार.